शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 7/12/2024चे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला सुरू करूया 7/12/2024चे कांद्याचे बाजारभाव. सर्वप्रथम कोल्हापूर येथे 3190 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 1000 रुपये कमीत कमी ते 6500 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे सर्वसाधारण दर 2500 रुपये असा होता. त्यानंतर <coughs> मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 10,727 क्विंटलची आवक झाली. येथे 1500 रुपये कमीत कमी ते 5000 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मित्रांनो, <clears throat> 3200 रुपये सर्वसाधारण दर होता. खेड चाकण येथे 550 क्विंटलची आवक झाली. येथे 2000 रुपये कमीत कमी ते 4000 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे 3000 रुपये सर्वसाधारण दर होता. दौंड केडगाव येथे 1234 क्विंटलची आवक झाली. येथे 1500 रुपये कमीत कमी ते 6500 रुपये जास्तीत जास्त दर होता. आणि मित्रांनो, 4800 रुपये सर्वसाधारण दर होता. शिरूर येथे 3583 क्विंटलची आवक होती. <coughs> येथे मित्रांनो 1000 रुपये कमीत कमी ते 6000 रुपये जास्तीत जास्त दर होता. 3500 रुपये सर्वसाधारण दर होता. विटा येथे 30 क्विंटलची आवक झाली. येथे 3000 रुपये कमीत कमी ते 5500 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे 4500 रुपये सर्वसाधारण दर होता. राहता येथे 3383 क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो 1200 रुपये कमीत कमी ते 6100 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे मित्रांनो 4750 सर्वसाधारण दर होता. जुन्नर आळेफाटा येथे 16,020 क्विंटलची आवक झाली. येथे 2000 रुपये कमीत कमी ते 5750 जास्तीत जास्त दर मिळाला. येथे मित्रांनो 4100 रुपये सर्वसाधारण दर होता. येवला येथे 8000 क्विंटलची आवक झाली. येथे 400 रुपये कमीत कमी, 4025 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे मित्रांनो 3520 रुपये सर्वसाधारण दर होता. येवला येथे 2000 क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो 325 रुपये कमीत कमी ते 3562 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे मित्रांनो 3275 क्विंटलची आवक झाली. अमरावती येथे 219 क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो 1500 रुपये कमीत कमी ते 5000 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे 3250 रुपये सर्वसाधारण दर होता. धुळे येथे 2380 क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो 100 रुपये कमीत कमी ते 5250 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मित्रांनो 3500 रुपये हा सर्वसाधारण दर होता. तर हे होते मित्रांनो महाराष्ट्रामधील टॉप कांदा बाजार समितीमधील बाजारभाव. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, <coughs> माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. व्हिडिओतून निरोप घेण्यापूर्वी जय हिंद, जय भारत.